Uh, काल दिनांक का सत्तावीस uh, एक चोवीस रोजी रात्री माननीय एस uh, पोलीस अधीक्षक साहेब अपर पोलीस अधीक्षक साहेब यांना माहिती मिळाली होती की अकोल्याकडून एक हॅरियर गाडी येत आहे त्याच्यामध्ये नकली नोट असण्याची शक्यता आहे त्यामुळे तात्काळ साहेबांनी शिवाजीनगर पोलीस स्टापला अधिकारी आणि कर कर्मचाऱ्यांनी तात्काळ नाकाबंदी लावायला लावली त्यांनी पकडून टेंबुर्णा फाटा येथे नाकाबंदी लावली साडेबाराच्या दरम्यान ते वाहन आलं ते वाहन त्यांनी बॅरिकेडिंग करून थांबवलं त्यामध्ये चार इसम होते त्यांना त्यांचं तेन ते, तेन ते, नाव होतं सचिन दुतोंडे मयूर सिद्धपुरा विलास ठाकरे लखन बजाज हे सर्व राहणार खामगाव इथले आहे आणि त्यांच्या वाहनांची झडती घेतली शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक परदेशी साहेब खांबलकर साहेब यांनी त्यांचे पुनर्निरीक्षण केलं तर त्याच्यामध्ये एकसष्ट नोटा डुप्लिकेट नोटा म्हणजे नकली नोटाचे बंडल मिळाले आणि कॅश चार लाख पंच चार लाख पंच हजार आठशे पन्नासची रोख रक्कम मिळाली भारतीय चॅनलच्या आणि हे बाकी हे डुप्लिकेट नोटा मिळाल्या वरून त्यांचं बंडलवर ज्या डुप्लिकेट नोटाच्या वरच्या बंडलवरून पाचशे रुपयाची ओरिजनल आणि खालून ओरिजनल ते सर्व गट्ट असा ओरिजनल वाटायचा तसंच त्यांनी ते जप्त केलं आणि हॅरिअर गाडीची नंबर प्लेट चेंज केली होती ती गाडी कोणाच्या नावावर आहे त्याचा पण शोध सुरू आहे यावरून पोलीस उपनिरीक्षक विनोद खंबालकर यांच्या रिपोर्टवरून आपण अठ्ठेचाळीस ऑब्लिक चोवीस कलम चारशे एकोणनव्वद ब चारशे एकोणनव्वद क चारशे एकोणनव्वद ई चारशे वीस चौतीस भाधवीप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे आज आरोपींना आपण मान्य न्यायालयात हजर केले होते न्यायालयाने के आपल्याला एक दिवस पी सी आर दिला आहे पुढील तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनामध्ये सुरू आहे ठळ घडामोडीसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा